Good morning, it's a Tuesday morning. तर आज येणार आहेत आई बाबा दुबईवरनं रिटर्न. तर दहा एक वाजेपर्यंत घरी पोचतील. त्यांच्यासाठी जेवण बनवते आहे. ठेचा केला आहे, गाजरची भाजी केली आहे, फोडणीचं वरण करणार आहे, भात करणार आहे आणि पोळ्या झालेल्या आहेत. असं जेवण बनवते आहे. दीदींना डब्याला टमॅटोची भाजी झाली आहे, नाश्त्याला पोहे होणार आहेत. असा सगळा बेत आहे आजचा. पोरं गेलेत शाळेमध्ये आणि मुलांना आज थोडं जीवावर आलेलं, कारण की दोन तीन दिवस सुट्ट्या झाल्यानंतर थोडंसं होत असते. तर मग तरी गेलेत बिचारे, नाही नाही म्हणत, पण थोडंसं काचकूच करतात. आणि आज तर बस खूप लवकर आली होती, सात दहालाच बस आली, अशी सात वीसला येते. तर ब्रेकफास्टच करत होते, तसेच घाईघाईमध्ये शूज घालून बिचारे पळत बस पकडली. म्हणजे गेले, थांबती बस, काही प्रॉब्लेम नाही. आम्ही तर बस यायच्या अगोदरच उभे असतो कायम, मग कधीतरी तेही काही बोलत नाहीत. मग गेले. तरी मग अशी रुखरुख लागते की जायचं नव्हतं तरी गेले. ठीक आहे, सगळ्यांचंच असतं हे. तर चला जेवण बनवून घेऊयात. छान असा ठेचा केलेला आहे, कारण की पाच दिवस पाच सहा दिवस दुबईला असल्या कारणाने तिथे जेवण कसं होतं काय होतं, तर घरात थोडीशी चव यायला पाहिजे तोंडाला म्हणून ठेचा केला आहे. गाजरची भाजी केली आहे, दीदींना टमॅटोची भाजी केली आहे डब्याला, चपाती आणि टमॅटोची भाजी, फोडणीचं वरण केलं होतं, भात केला होता आणि चपाती केली होती. असं जेवण होतं. झाडांना पाणी टाकून घेते, खूप धूळ झाली होती आणि ती धूळही धुवून घेतली. आणि झाडांवरती म्हणजे कारण की बाजूला रस्ता आहे ना, येताना जाताना सगळी धूळ असं उडते आणि एकदम बारीक जीर्ण येऊन त्या झाडांवरती बसते आणि पूर्ण झाडं अशी भुरकटसारखे दिसायला लागतात, म्हणजे एकदम कलर त्याचा नाहीसा होऊन जातो डायरेक्ट. त्याच्यामुळे दर एक दिवसाआड ते पाणी नाही जर घातलं ना त्यांना, ते झाडं एकदम निर्जीव झाल्यासारखे दिसतात. हे झाडं सगळे आमच्या कंपाऊंडच्या आतमध्ये होते, पण आता काम केल्यानंतर हे सगळे बाहेर काढलेत, कारण की कंपाऊंडच्या आतमध्ये काहीच ठेवलं नाही. मुलं खेळतात आणि मुलांना धडपडतात त्याच्यावरती, त्याच्यामुळे झाडं सगळे बाहेर आणून ठेवलेत आणि आतमध्ये सगळं क्लीन करून टाकलं आहे. आणि बाहेर त्याच्यामुळे त्यां थोडं जास्त मेंटेन नाही होत, नाही तर आईंचे खूप छान झाडं होते ते, आई झाडांची फार आवड आहे आईंना, तर खूप सारे झाडं होते आमच्याकडे आणि खूप छान मेंटेन करायच्या त्या. पण आता त्यांच्या म्हणजे आता जसं जसं वेगळे वेगळे कामं येतात तसं तसं मग नाही ते हँडल होत, म्हणून मग ते आता एवढ्याच कुंड्या राहिल्या तर ते बाहेर आणल्या. तर हे सगळं आणलं आहे आई बाबांनी. हे कुनाफा चॉकलेट फार फेमस आहे दुबईचं, ते आणले होते वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये, स्ट्रॉबेरी, चॉकलेट, पिस्ताशिओ आणि खूप सारे चॉकलेट्स आणलेत म्हणजे आई आईबाबांनी.
खूप महाग असतात चॉकलेट्स. हे हे खूप महाग असतं ना? हे नाही.
काही नाही, पण महाग आहे ते खूप.
हम्म.
काय पिस्ताशिओ ऐंशी,
हम्म.
एट्टी पॉईंट झिरो.
हां, एटी.
बापरे,
एटी म्हणजे किती झाले?
आपले चोवीस रुपये म्हणजे त्यांचा एक.
खूपच महाग आहे.
हम्म.
ऐंशी म्हणजे एक हजार नऊशे सदुसष्ट.
आणि हे हे तर आपलं फलेरो सारखेच आहे.
हे आपल्याकडे मिळत आहे.
हम्म, सारखे आहेत पण ते वेगळे आहेत.
हे दोनशे पंचेचाळीस.
आणि हे हे पण तेच तेच आहे.
वेगळे आहे ते फ्लेवर वेगळे.
चोको फ्रेश.
हे चोको फ्रेश.
हम्म, हे वॉलनट सारखं आहे, पीनट. हे दुबईचं पाणी पण आणलंय. दुबईच्या कॅप आणल्या आहेत दोघांना, प्रिहानला, रुद्रला. हे खजूर जे फेमस आहे तिकडचे. हे माझ्या ध्रुवचं सामान आहे, शूज, टोपी आणि दोन शूजचे जोड आहेत. हे सेंट आहेत, बॅग आहे, पर्स आहेत. ही ब्लॅकवाली मला आणली आहे. आणि हे चॉकलेट्स, आणि बरेच चॉकलेट्स होते, अजून हळूहळू बॅगेतनं निघत होते. हे खजूरचे चॉकलेट्स आहेत. आणि या सगळ्या शॉपिंगमध्ये मला सगळ्यात जास्त आवडलेलं हे क्यूट आहे एकदम. हे सेंट आहेत, अत्तर आहेत, खूप साऱ्या अत्तरच्या बाटल्या आणल्या बाबांनी आणि सेंट आणलेले आहेत. ते दीदींचे शूज आहेत ते जे दिसत आहेत ते. मॅग्नेट्स आहेत. हे अत्तर आहे का बाबा? अत्तर आहे भरपूरच मोठे आहे.
हा, हे आत्ता
अच्छा, सेंटच्या बाटलीसारखं दिलेले.
नाही, आत्ताची बाटली पण होती ना.
बाबांना फेमस करून टाकले. पण नाही, हे त्यांचं थोडंसं निष्काळजीपणा झाला तो.
निष्काळजी झाला.
हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे सेंट्स आणले होते बाबांनी. सेंटच्या बॉटल पण तिथे जर फेमस आहे तर थोड्या म्हणजे थोडे स्वस्त तर पाहिजे ना, खूप महाग म्हणजे तीन हजार पाच हजार असे सेंटच्या सगळे बॉटल्स होते. आणि या पर्स आहेत, असे छान क्लिप्स वगैरे आणले ताईंनी तिकडनं, म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. आणि असे असे क्लिप्स आहेत सगळे ते आहे. आणि खजूर तर इतके मस्त आहेत ना, म्हणजे आपल्या इथे असे खजूर आपल्या इथे वेगळेच लागतात, म्हणजे हे जे एकदम ज्युसी आणि असं होतं.
पण होईल ना.
हे प्रिहान आणि रुद्राला टी शर्ट्स आणले.
हे छोटे दोन, हा मोठा आहे.
अच्छा,
बघ ना.
हे वेगळे वेगळे दोन्ही.
एकशे तीस.
हां.
हे हे सगळ्यात ओरिजिनल.
प्रीमियम आहे.
हे ना, याला साखर कमी आहे, गोड नाही.
हम्म.
याला साखर कमी, डायबिटीस वगैरे सगळं.
पण ते जरा प्रीमियम वाटतंय, हे सुकलेले वाटतंय.
नाही ग, हे भारीच क्वालिटी
हां.
हम्म.
आहे, सारखे आहे भाव.
अच्छा, म्हणजे हे असे रसाळ दिसतंय.
हे काय चमकून राहिले? हा.
हम्म.
ते माझे क्लिप दिदी काल फेस्टला गेलेल्या ना, त्यांना लावायला आणून दिलेले.
नाही, याचं हे वेगळे आहे, याचं काहीतरी नाव बोलले ते. हम्म.
जाऊ दे.
ओल्या खजुरांसारखं दिसतंय ते.
हां.
अंगठ्या म्हटलं गुस्ताकीने घेतल्या तर खरी.
आणि हे मग तुम्ही घालून नाही बघितल्या?
हे काय घालून काय ते पॅक आहे, कस काय करू?
घुसता ना मग.
ही आजवा आहे.
छान आहे पण मस्त.
नाही, मी डबा आहे ना कोमल.
झिंगूर.
झिंगूर झिंगूर झिंगूर. माझ्याकडे दोन मिरची आहे. छान आहे. हम्म.
पप्पा, हे मुलांना आणता का?
काय? अरे, आम्ही ते डेझर्ट सफारीला गेलो ना, तिथं आम्हाला दिले, आम्ही काय पिले नाही. तिथून घेऊन आलो सगळे.
आणि एक सांगा, तुम्ही दुबईवरून दुबईचं फूड नाही खाल्लं?
माझ्या सासूबाईंनी मला ही पर्स आणली आहे दुबईवरून.
तुझ्याकडे खूप पैसा आहे.
हम्म.
हा.
पण मला आवडतात पर्स. तर चला, दुबईची ट्रिप आईबाबांची सुखरूप झालेली आहे आणि अशाच प्रकारे आजचा ब्लॉग संपत आहे. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, night.